नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या लोकप्रतिनिधींचं वर्तन दिवसेंदिवस अतिशय आक्षेपार्ह अशा प्रकारचं होत चाललंय, संतापजनक होत चाललंय की ज्याच्यामुळे सर्वसामान्य लोक या आमदार, खासदार, नगरसेवकांबद्दल प्रचंड चिडलेले असतात आणि त्या चिडीमध्ये रोजच्या रोज भर पडत चालली. महाराष्ट्राच्या बाहेरची अलीकडची दोन उदाहरणं, हिमाचल प्रदेशमधले पंचायत राज्यमंत्री, जिथे काँग्रेसचं राज्य आहे आणि त्या ठिकाणचे पंचायत राज्यमंत्र्यांनी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण त्याच्या अधिकाऱ्याच्या डोक्यात मडकं फोडलं संतापानी आणि मग प्रचंड संताप व्यक्त झाला. नितीन गडकरींनी त्यांच्या विरोधात जोरदार तक्रार केली. मडकं डोक्यात फोडतात तुमच्या संतापाचा उद्रेक म्हणे. नंतर अतिरिक्त आयुक्त ओडिशामध्ये एका अतिरिक्त आयुक्ताला भारतीय जनता पक्षाच्या आमदारांनी अक्षरशः त्याच्या आणि त्याच्या साथीदारांनी फरफटत लाथाबुक्क्यांनी तुडवत बाहेर खेचलं ऑफिसमध्ये चार चौघांमध्ये आणि मग ते म्हणाले की माझा काही संबंधच नाही त्याशी, त्यांना अटक करावी लागली. इतकी तीव्र प्रतिक्रिया याबाबत उमटली. आणि आता संजय गायकवाड जे बुलढाण्याचे शिंदे यांच्या शिवसेनेचे अत्यंत वादग्रस्त आमदार आहेत, त्यांनी शिळं अन्न मिळालं आहे म्हणून अक्षरशः एखादा बॉक्सर ठोसा मारतो नाकावरती त्या पद्धतीने त्या कॅन्टीनमधल्या, आमदार निवासातल्या कॅन्टीनमधल्या कर्मचाऱ्याला बुक्के मारले, कानफडात मारले, ढकलून दिलं, तो कोसळला अक्षरशः. आणि परत ते वर येऊन विधिमंडळ परिसरात पत्रकारांजवळ आपल्या कृत्याचं समर्थन करत होते. माझं काहीही चुकलं नाही, अन्यायाच्या विरोधात आवाज उठवणं हे बाळासाहेबांनी आम्हाला शिकवलं असं ते म्हणाले. बाळासाहेबांनी काय काय यांना शिकवले ते बघायला पाहिजे. आता बाळासाहेबांनी शिकवले म्हणून बाळासाहेब ठाकरे यांनी जे चांगले संस्कार केले असतील ते बाजूला ठेवून बाळासाहेबांनी अन्यायाविरुद्ध आवाज उठवायचा म्हणजे रोज कोणाच्या कानफडात मारायची, कोणाला लाथ मारायची असं काही शिकवलेलं नव्हतं. पण बाळासाहेबांनी शिकवलं असं सांगायचं सतत. बरं, बाळासाहेबांनी शिकवलं होतं की गद्दारी करायला? बाळासाहेब असते तर मग संजय गायकवाडांच्या बाबत त्यांनी काय कोणता व्यवहार केला असता?
हे मात्र संजय गायकवाडांच्या लक्षात नाही. आणि जो कॅन्टीनचा कर्मचारी होता त्याचा कंत्राटदार वेगळा, या कर्मचाऱ्याचं त्याच्यात काय चूक होती? गोरगरीब कर्मचाऱ्यांना या प्रकारे मारहाण करणं, धमक्या देणं हे चुकीचं आहे. बरं, त्यांनी काही उद्धटपणाची वागणूक दिली होती असंही काही ऐकवत नाही, पण उघड उघड याचं समर्थन करतोय संजय गायकवाड. त्यांना लाज लज्जा शरम नाही. आणि अशा आमदारांबद्दल आमच्यासारख्या लोकांनी काही बोलले की लगेच हक्कभंग आणायचा, हे योग्य आहे का? लोकांनी याचा निर्णय केला पाहिजे. आज anilparab यांनी विधान परिषदेमध्ये शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री ते म्हणाले की देवेंद्र फडणवीस तुम्ही अत्यंत सुसंस्कृत मुख्यमंत्री आहात, अशी तुमची प्रतिमा आहे आणि तुमच्या राज्यात हे काय चाललंय म्हणून तुम्ही अशी कृत्य खपवून घेता कामा नये, त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. तेव्हा फडणवीस म्हणाले की हे योग्य नाही, बरोबर आहे तुम्ही म्हणताय ते, संजय गायकवाडांचं वर्तन योग्य नाही आणि याच्यावरती कारवाई हे सभापतींनी करावी असं त्यांनी सुचवलं. पण मी तुम्हाला दुसरं उदाहरण देतो. काही दिवसांपूर्वी नाना पटोले हे संतप्त होऊन शेतकऱ्यांच्या बाबत बबनराव लोणीकरांनी जे उद्गार काढले होते म्हणून संताप आला त्यांना आणि ते सभाध्यक्षांच्या आसनाजवळ गेले आणि जवळजवळ ते त्यांच्या अंगावर जातात किंवा राजदंड खेचतात अशा प्रकारचं काहीतरी घडलं. त्यानंतर त्यांचं निलंबन ताबडतोब झालं. संपूर्ण भारतीय जनता पक्ष अक्षरशः त्यांच्या अंगावरती जवळ काय नाना पटोलेंना धावून गेला की हे चुकीचं आहे, हे योग्य नाही. पण नाना पटोले शेतकऱ्यांच्या बाबत उद्गार काय काढले आणि शेतकऱ्यांवरच्या अन्यायाच्याबद्दल किमान बोलत होते आणि त्यांनी प्रत्यक्ष कुठलंही कृत्य केले नाही, त्याचं समर्थन नाही, त्याच्यावर ताबडतोब निलंबनाची कारवाई झाली. आणि मग संजय गायकवाडांवरती काय कारवाई झाली? संजय गायकवाड बाबत फडणवीस अत्यंत शांतपणे संयमाने बोलत होते. शिंदे सेनेचे आमदार असतील, भाजपचे आमदार शांत बसले होते. मग हेच जर महाविकास आघाडीच्या कुठल्याही घटक पक्षाच्या एखाद्या आमदारांनी केलं असतं तर काय केलं असतं यांनी? फडणवीसांनी काय केलं असतं हे लक्षात घ्या. आणि तुम्हाला सांगतो की हे एकच कृत्य नाही. संजय गायकवाडांनी छगन भुजबळ ज्येष्ठ नेते, तुमचा विरोध असेल पण त्यांना लाथ मारून महायुतीतनं बाहेर काढलं पाहिजे असं ते म्हणाले, लाथ मारून असं ते म्हणाले. एका शेतकऱ्याने आपले काम काही झालं नाही म्हणून सांगितलं, फोन केला तर त्याला शिव्या दिल्या फोनवर या संजय गायकवाडांनी. नंतर तुम्हाला त्यांचे अनेक आक्षेप आले. मतदारांना ते मध्यंतरी म्हणाले, तुम्हाला ते तर सांगतो, पण तुम्हाला आठवत असेल की गेल्या वर्षी हातात काठी घेऊन ते शिवजयंतीची मिरवणूक होती आणि त्यावेळी एका पोलिसाची काठी घेतली त्यांनी आणि एका तरुणाला बदड बदड बदडत होते ते. आता त्यांनी परवा विधान केलं अगदी परवा की आपले हे महापुरुष, मी ते त्यांचं वक्तव्यसुद्धा ते उच्चारत नाही. आपले महापुरुष जे आहेत, महाराष्ट्राचे महापुरुष, देशाचे महापुरुष, त्यांच्याबद्दल ते काय मूर्ख आहेत का असं करायला, असं ते म्हणाले. या भाषेमध्ये आपण म्हणतो आपली दैवत असतील समजा, म्हणजे राम, कृष्ण, कोणी आपले देव असतील, शंकर महादेव किंवा आपली जी दैवत ज्याला महापुरुष म्हणतो, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल अशा प्रकारचं वक्तव्य आपण कधीच करत नाही. ते त्यांनी केलं. त्यानंतर राहुल गांधींच्या यांची जीभ छाटणाऱ्याला मी 11 लाख रुपयांचं बक्षीस देईन असं हे गृहस्थ म्हणाले. काय म्हणाले बघा, राहुल गांधींची जीभ छाटणाऱ्याला. नंतर मध्यंतरी म्हणाले की हे पोलीस कसे पैसे खातात आणि जगातलं सगळ्यात अकार्यक्षम खातं म्हणजे गृह खातं आहे, असं त्यांनी देवेंद्र फडणवीसांकडे गृह खातं आहे आणि त्यावेळी त्यांनी अशा अशा प्रकारचं वक्तव्य केलं. अशी अनेक वक्तव्य संजय गायकवाडांची आहेत आणि त्यांना माज आलेला आहे. त्यांचा माज कोणीतरी उतरवण्याची गरज आहे. आणि माझं म्हणणं आहे की ज्या कर्मचाऱ्याला त्यांनी मारहाण केली त्या कर्मचाऱ्यांनी त्याच्याबद्दल तक्रार दाखल केली पाहिजे आणि दाखल नाही तर काही पोलिसांना स्वतःहून गुन्हा दाखल करता येतो. हा गुन्हा हा अदखलपात्र गुन्हा नाही, हा गंभीर गुन्हा आहे आणि त्याची त्यांना शिक्षा व्हायला पाहिजे. कारण याचे व्हिडिओ उपलब्ध आहेत, त्यांनी स्वतःच व्हिडिओ व्हायरल केले. या माणसाला काही लाज लज्जा शरम नावाची कमालीचा माज आहे त्यांना. आणि त्यांच्याबरोबर आलेले जे काही कार्यकर्ते होते, हा माणूस हा बनियनवरती आणि लुंगीवरती खाली उतरतो. आमदारांनी कसं वागावं, कसं बोलावं, कसे विचार असावेत त्यांचे. पण असे काही केलं की आपण आक्रमक कसं होतो हे दाखवण्याचा प्रयत्न होतो. मी तुम्हाला सांगतो की संजय गायकवाड यांनी समजा मतदारसंघामध्ये, जसं मी तुम्हाला सांगितलं की दारू मटण हे दिलं, पैसे वाटले की मतदारांची मतं मिळतात, अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी गेल्या वर्षीच केलं आणि मतदारांना त्यांनी त्यांची तुलना वेश्यांशी केलेली होती. कमालीचं संतापजनक होतं. त्यांच्यावर केसेस दाखल करण्याची आवश्यकता आहे अत्यंत. अशा लोकांचा मतदारांनी पराभव केलाच पाहिजे, पण यांच्यावरती गुन्हे नोंदवले पाहिजे. पण काय होतं की एक दिवसाची बातमी होते, गुन्हा समजा नोंदवला आणि पुढे ती केस चालवलीच जात नाही, काही होत नाही पुढे. आणि राजकीय गुन्हा म्हणून ते गुन्हे केसेस मागे घेतले जातात, काहीही होत नाही. आणि यांच्या कार्यकर्त्यांना त्यामुळे मात चढतो. मी तुम्हाला सांगतो की उद्या संजय गायकवाडांना त्यांच्याच युक्तिवादाच्या आधारावरती असं म्हटलं की या माणसाला आम्ही निवडून दिलं, यांनी काहीही कामं केली नाहीत आमची, आम्हाला मतदारांना फसवलं, आमच्या मतदारसंघात रस्ता हवा होता केला नाही, विहीर हवी होती केली नाही, पाझर तलाव होते केले नाहीत, शेतकऱ्यांना मदत हवी होती मदत मिळाली नाही, म्हणून आम्ही याला बदलतो.
बाळासाहेबांनी सांगितले किंवा कोणी अजून कोणी सांगितले महापुरुषांनी, असं म्हणायचं आणि मतदारांनी यांना बदललं तर चालेल का? खपून घेतलं जाईल? जर त्यांना कोणी मारहाण केली तर त्या माणसाला ताबडतोब जेलमध्ये टाकलं जाईल. आणि यांनी मात्र लोकांसाठी कसे ते काम करतायत हे दाखवण्याचा प्रयत्न. बघ, एका कोणीतरी सांगितलं की भोजन समिती जी आहे आमदार निवासातली, त्याचे हेच आहेत अध्यक्ष काहीतरी, मग यांचंच काम येते किंवा यांना तक्रार नोंदवता आली असती, यांना विधान सभेमध्ये आवाज उठवता आला असता, हे काही केलं नाही त्यांनी. कुठलं ते आंदोलन करता आलं असतं, तेही केलं नाही त्यांनी. आणि शिंदे म्हणाले की हे चालणार नाही, किती वेळा समज देणार यांना. अशा लोकांना निलंबित केलं पाहिजे, पण त्यांच्यावर गुन्हा नोंदवून त्यांना कोठडीत टाकलं पाहिजे, कारण याच्यामुळे त्यांच्या अनुयायांना माज चढतो. बघा तुम्ही, कोणी आमदार खासदार कुठल्याही पक्षाचा असला की कॅमेरासमोर येतो, चॅनेलसमोर, तर लगेच 10-15 लोक त्यांच्या मागे असे उभे असतात बघा, असे एकापेक्षा एक मस्तवाल लोक. हे चित्र भयानक आहे. ही कसली लोकशाही आहे तुमची? माज आला का तुम्हाला? ज्यांनी कायदे करायचे ते कायदे मोडतायत. तुम्हाला आठवत असतील, क्षितिज ठाकूर आमदार, ते एकदा या सी लिंकवरून येत असताना कुठल्या तरी पोलिसांनी त्यांना हटकलं, काय ते नियम भंग केला म्हणून, तर त्याला तिथे त्यांनी बदलून काढलं. नंतर विधानसभेच्या परिसरात त्यांनी आणि राम कदम यांनी त्याला सडकून काढलं, तुडवलं अक्षरशः. मग त्यांचं निलंबन झालं, पण शिक्षा झाली का मला माहीत? संतोष बांगर कितीतरी वेळा त्यांनी सरकारी कार्यालयात घुसून कर्मचाऱ्यांनी काम केलं नाही म्हणून त्याला तोडून काढायचं, बडून काढायचं. BachchuKadu यांनी हेच केलेलं आहे. पण कायदा हातात घेण्याचा यांना अधिकार नाही. बरं, मी तुम्हाला सांगतो की किमान लोकांचं काम केलं नाही म्हणून कधीकधी शेतकरी नेते वीज मंडळाच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना, भ्रष्ट पालिका अधिकाऱ्यांना मारहाण करतात. ते योग्य नाहीच, पण किमान ते समजू शकतं. पण कधीकधी आपलं स्वतःचं आमदारांनी काम आमदाराचं स्वतःचं काम असतं, ते झालं नाही म्हणून मारायचं, किंवा मला चांगलं खायला मिळालं नाही, ते चांगलं वाईट होतं म्हणून मारहाण करा. तर मी तुम्हाला सांगतो, चांगलं खाणं मिळत नाही हॉटेलमध्ये, अनेक रस्त्यावर अनेक स्टॉल्सवरती भेसळयुक्त घाणेरडं खाद्यान्न मिळतं. आता लोकांनी हे सगळे स्टॉलची तिथे नासधूस केली किंवा त्या जिथे स्टॉलवरती त्यांना मारहाण केली, हॉटेलमध्ये जाऊन तिथे धिंगाणा घातला घाणेरडे म्हणून, आम्हाला आवडलं नाही म्हणून, तर ते चालेल का? आणि मग सांगायचं की नाही, लोकांसाठी करतो, लोकांसाठी आवाज उठवतो, मी आक्रमक नेता आहे.
हे संतापजनक आहे सगळं, हे खपवून घेता कामा नये. मी तुम्हाला आणखीन उदाहरणं देतो. एक NarayanRane मध्यंतरी म्हणाले, पुन्हा पुन्हा म्हणतात की अरे हे काय म्हणे, हे उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे किंवा त्यांचे नेते हे कसले नेते आहेत, एक साधी कानफटात मारली नाही त्यांनी. म्हणजे कानफटात मारणं हे त्यांच्या दृष्टीने अतिशय प्रथम कर्तव्य आहे, त्याच्याशिवाय लोकप्रतिनिधी म्हणून तुम्हाला मिळवताच येणार नाही. कानफटात मारली की तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून कसे छान आहात असं महाराष्ट्राच्या माजी मुख्यमंत्र्याला वाटतं. म्हणजे महाराष्ट्राचा माजी मुख्यमंत्री काय लायकीचा होता हे याच्यावरनं लक्षात, केंद्रीय मंत्री होते. मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जेव्हा पडला, तिथे जेव्हा मोठं आंदोलन झालं तेव्हा एकेकाला घरात घुसून मारू अशी धमकी हा माणूस जाहीरपणे देतो. त्यांच्या एका मुलाने, तुम्हाला आठवत असेल तर, कित्येक राडे केलेले त्यांनी, हे आपल्याला आठवत असेल. एकदा तर तुम्हाला सांगतो की 2 किंवा 3 वर्षापूर्वी देवगड तालुक्यात उमेद अभियान चालू होतं आणि तिथे व्यवस्थापक कोणी शिवाजी खरात म्हणून होते, त्यांना NiteshRane आणि सहकाऱ्यांनी मारहाण केली. ते काय म्हणाले तिथे कार्य की ए घे घ्या हे ए हो कार्यकर्ता म्हणजे ए घ्या त्याला घ्या, म्हणजे खोपच्यात घ्या, म्हणजे बदलला त्याला, आणि त्याप्रमाणे त्यांना त्याला मारहाण करण्यात आली. त्यावेळी गुन्हाही नोंदवण्यात आला नव्हता. तेव्हा आपले तत्कालीन आमदार वैभव नाईक, जे अत्यंत लढाऊ आणि आक्रमक नेते आहेत आणि राणे कुटुंबाच्या दादागिरीला आवाज देतात, ते वैभव नाईक, संदेश पारकर, माजी जिल्हा बँकेचे अध्यक्ष सतीश सावंत यांनी पोलिसांना गुन्हा नोंदवायला सांगितलं. त्यांनी आवाज उठवला त्याच्याबद्दल. हे अशा गोष्टी ज्या आहेत मी तुम्हाला किती सांगू, हे तुम्हाला क्षितिज ठाकूरचं सांगितलं, तसं अजून एक उदाहरण सांगतो की राज्य सरकारी गट कर्मचारी महासंघाचे अध्यक्ष भाऊसाहेब पठाण नावाचे होते किंवा आहेत. तर मंत्रालय पतपेढीचे जे CEO आहेत प्रमोद चव्हाण, या प्रमोद चव्हाणांचा गळा आवळण्याचा प्रयत्न झाला आणि त्याबाबत आनंदराव अडसूळ जे केंद्रीयात मंत्री होते, राज्यमंत्री होते, आणि आमदार निवासातच त्या भाऊसाहेब पठाणांवरती सुद्धा हल्ला केला, त्यांना मारहाण झाली. आणि ते पठाण जे होते त्यांचं पॅनल काहीतरी त्या पतपेढीवरती निवडून आले होते आणि यांचं म्हणणं होतं अडसुळांचं की आमचेही दोघंजण संचालक म्हणून घ्या, त्याच्यावर काहीतरी खडाजंगी झाली आणि अशा प्रकारचा मारहाणीचा प्रकार झाला. म्हणजे हे काय काय आनंदराव अडसूळ जे शिंदे सेनेतच आहेत, आता संतोष बांगर शिंदे सेनेतच आहे. मला हे राजकीय करायचं नाही, मी तुम्हाला भाजपचंही उदाहरण सांगितलं. आणि कुठल्याही पक्षाचे, मग काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, उद्धव ठाकरेंची शिवसेना असो, मनसे असो, कोणीही मारहाण करणं, कायदा हातात घेणं हे चूकच आहे हे मी सांगतो.
पण आज जसं आहे की जो Nishikantdubey भाजपचे खासदार म्हणाले की महाराष्ट्राच्या बाहेर पडा, म्हणजे ठाकरे बंधूंनाच उद्देशून ते म्हणत होते, तुम्ही अशा प्रकारे आक्रमक भाषा करता तर तुम्ही महाराष्ट्राबाहेर या, तुम्हाला आपटून आपटून मारू असं ते म्हणाले. आणि त्यानंतर शिवाय त्यांची आक्रमकता बिलकुल कमी झाली नाही. त्यांच्याबाबत सुद्धा भारतीय जनता पक्षाने एरवी उद्धव ठाकरे, काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार यांच्या नेत्यांनी काही बोललं तर रस्त्यावरती येऊन चॅनलवाल्यांना बोलून आंदोलन करणारे हे भाजपचे नेते चिडीचूप, नुसती हे बरोबर नाही, हे योग्य नाही अशा प्रकारची फक्त प्रतिक्रिया. DevendraFadnavis सुद्धा अशा प्रकारचं काही वक्तव्य करणं, बोलणं योग्य नाही. त्या पलीकडे कुठलंही आक्रमक उत्तर की महाराष्ट्राच्या नेत्यांबद्दल अशा प्रकारची भाषा आम्ही खपवून घेणार नाही, तुम्ही माफी मागा, त्यांच्यावर गुन्हा नोंदवा निशिकांत दुबे यांच्या, असं कुठलंही वक्तव्य या लोकांनी केले नाही, हे आपण लक्षात घ्या. आता गोष्ट अशी आहे की आमदार खासदार हे स्वतःला VIP समजतात का? मी तुम्हाला सांगतो की ज्यावेळी नरेंद्र मोदी सत्तेवरती आले तेव्हा त्यांनी लाल दिव्याची गाडी जी मंत्र्यांना मिळते आणि बाकी VIP लोकांनी ती बंद केली. आणि मग असा प्रचार सुरू झाला की काँग्रेसच्या काळामध्येच फक्त vipculture होतं, आता नाही येते, vipculture संपलं, आता संपलं VIP. खास हे जावई नाही आहेत, आमदार खासदार नगरसेवक असो, लोकप्रतिनिधी असो, मंत्री असो, हे सरकारचे जावई नाहीत, त्यांना खास वागणूक मिळणार नाही. एक देशात नवं परिवर्तन सुरू झाले असा देखावा निर्माण करण्यात आला. पण काय झालं गेल्या 10-11 वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांची देखील सत्तेचा माज आला त्यांना, त्यांची अरेरावी सुरू आहे. आणि फक्त भाजपच नाही, पूर्वी काँग्रेसचे लोक करत होते तेच भाजपचे लोक करतात, तेच शिंदे सेनेचे लोक करतात. अजितदादांचे नेत्यांचा आमदार जेव्हा पुण्यात पोर्शे ॲक्सिडेंट झाला तेव्हा तो ज्या बिल्डरच्या मुलाने तो ॲक्सिडेंट केला ज्यामध्ये दोघांचा मृत्यू झाला, त्या बिल्डरच्या मुलाची बाजू घेतली या आमदाराने. आज बातमी आली की SureshDhas जे भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत, त्या सुरेश धसांच्या मुलांनी त्याचा अपघात झाला, गाडीखाली एकाचा मृत्यू झाला. आणि ताबडतोब खुलासा आला सुरेश धसांचा की माझा मुलगा काही दारू बिरू पित नाही. तुम्ही मुलाची बाजू का घेताय लगेच?
तुम्ही असं म्हणायला पाहिजे होतं की कायदा आपल्या पद्धतीने काम करेल, मी कुठलाही हस्तक्षेप करणार नाही असं नाही म्हणाले. हे लक्षात घ्या तुम्ही. म्हणजे आपल्या मुलाबाळांची वेळ आली की वेगळा न्याय, आपल्या पक्षाचा माणूस असेल तर त्याला वेगळा न्याय, विरोधी पक्षाचा नेता असेल तर मात्र त्याला वेगळा न्याय. विरोधी पक्षाच्या आमदारांनी काही बोललं, काही सभाध्यक्षांच्या समोर आले, वेलमध्ये आले तर त्यांचं ताबडतोब निलंबन. अशा प्रकारच्या गोष्टी चालल्या. पुन्हा हे संविधान लोकशाहीच्या गप्पा मारतात. देवेंद्र फडणवीसांनी आज ज्या प्रकारे कडक कारवाईची मागणी करायला पाहिजे तशा प्रकारच्या कडक कारवाईची मागणी त्यांनी केली नाही, हे लक्षात घ्या तुम्ही. शिंदे जर एरवी उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांच्याबद्दल कुठल्या भाषेत बोलतात आणि आज संजय गायकवाडांबद्दल हे योग्य नाही असं बरोबर नाही असं एवढंच म्हणत होते, त्याच्या पलीकडे ते जात नव्हते. vipculture आजही आहे, सत्ताधाऱ्यांचा माज आजही आहे, यांना खुर्चीचा माज आहे, यांना पैशाचा माज आहे, यांना नशा चढली आहे. यांचा माज जो आहे तो सर्वसामान्य मतदारांनी उतरवलाच पाहिजे आणि त्याचं मतदानातनं ही गोष्ट करता येईल. एवढंच नव्हे तर अशा लोकांना खरं तर राईट टू रिकॉल जर असता, पुन्हा बोलवण्याचा अधिकार असता मतदारांना, अशांचं सदस्यत्व रद्द झालं पाहिजे. हा माज खपवून घेता कामा नये. आणि उद्या संजय गायकवाड किंवा कुठलाही आमदार, खासदार, मंत्री यांनी लक्षात ठेवा की अन्याय झाला म्हणून तुम्ही जर शस्त्र हातात घेतलं किंवा कानफटात कोणाच्या मारली तर उद्या याच आमदार, खासदार, मंत्र्यांना मुस्कटात मारली कोणी, लाथाबुक्क्यांनी तुडवलं तर ते सुद्धा लोकांना अन्याय सहन झाला नाही म्हणून तुम्हाला सहन करावं लागेल. मग हक्कभंगाच्या गोष्टी करू नका, सर्वांना समान न्याय असला पाहिजे. संजय गायकवाड, आता याच्यापुढे कोणीही तुमचा हा तुमच्यातर्फे होतो जो अन्याय तो सहन करणार नाही, हे लक्षात ठेवा. आणि लोक बघतायत सगळं. हा मास तुमचा कमी झाला नाही तर लोक तुम्हाला अद्दल घडवतील, एवढंच सांगतो. आणि इथे थांबण्यापूर्वी Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा. धन्यवाद.